झाडं लावा, झाडं लावा, खाजा नाईक खाजा नाईक अमर रहे, अमर रहे.
कुडावद इथं वीर बहादूर खाज्या नाईक स्मृती दिवस निमित्तानं वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. शहादा तालुक्यातील कुडावद इथं वीर बहादूर खाज्या नाईक स्मृती दिनानिमित्तानं कुडावद येथील ख्वाजा चौकात आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष सुनील सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आदिवासी टायगर सेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रवी ठाकरे, आदिवासी भारतीय सेना प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहादा तालुका अध्यक्ष सतोष संतोष पराडके, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्था शहादा संचालक जगन ठाकरे, सामाजिक कार्यकर्ता सुरजीत ठाकरे, मुख्याध्यापक मोते, शरद चव्हाण, नवनाथ नावडे, विनोद ठाकरे, श्रीराम ठाकरे, आकाश ठाकरे, दिनेश मराठे आदी मान्यवर यांच्या हस्ते वृक्षारोपण लागवड करण्यात आले. यावेळी सुनील सुळे, अध्यक्ष, आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन नंदुरबार जिल्हा यांनी वृक्ष लागवड ही काळाची गरज असून पूर्वीच्या काळामध्ये झाडांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असल्यानं ऑक्सिजनचं प्रमाण विपुल होतं. त्यासोबतच माणसाला शुद्ध हवा मिळत असल्यानं माणसाचं जीवन देखील अधिक काळ असायचं. पाऊस देखील खूप मोठ्या प्रमाणात पडायचे व प्रदूषणाचं प्रमाण देखील कमी असायचं. अन्न आणि पाणीशिवाय मनुष्य काही काळ जिवंत राहू शकतो, हवेशिवाय माणूस काही मिनिटंही जिवंत राहू शकत नाही. सध्याचा अफाट जंगलतोडीमुळे, वृक्षतोडमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत असून पर्यावरण संतुलित राहावे याकरता झाडाची लागवड करणं काळाची गरज असून झाडे लावा झाडे जगवा घोषणा दिले व वृक्षारोपण लागवड करण्याच्या करता कुडावद येथील आदिवासी एकता परिषदेचे ज्येष्ठ कार्यकर्ते लोकनियुक्त सरपंच दीपक ठाकरे यांच्या प्रयत्नांनी आपवासी दामोदादा ठाकरे यांच्या स्मरणार्थ वृक्षारोपणाचा कार्यक्रम शहादा तालुक्यातील विविध पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी यांच्या उपस्थितीत वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. सूत्रसंचालन पाटोळे सर यांनी केले.
महानायक आदिवासी क्रांतीवीर खाजा नाईक यांच्या प्रेरणा दिवस व आपवासी व आमचे मार्गदर्शक कैलासवासी दामूदादा यांच्या प्रेरणार्थ खूप कुडावद या गावात आपण वृक्षारोपण लागवडीचा कार्यक्रम केला. कारण वृक्षारोपण लागवड करणे हे काळाची गरज आहे. पहिले जंगलामध्ये झाडं खूप असायचे आणि पर्यावरण संतुलित राहायचे, त्यामुळे हवा शुद्ध राहायची हवा शुद्ध राहायची, ऑक्सिजन चांगला मिळायचा, त्यामुळे जुनं लोक शंभर वर्ष जास्त जगायचे. परंतु आता जास्त प्रमाणात जंगलतोड आणि प प पर्यावरण न नष्ट व्हायला लागलं, त्यामुळे ऑक्सिजनची कमतरता भासू लागलेली आहे. मित्र हो, आपल्याला अन्न आणि पाणी नाही भेटलं तरी चालेल, पण ऑक्सिजन कधी आपल्याला पाच मिनटं भेटला नाही तर आपण गुदमरू शकतो. त्यासाठी झाडं लावणं आणि झाडं जगवणं हे काळाची खूप गरज आहे. पर्यावरण रक्षण के क क- करणं आणि आपण आपलं जीवन जास्त संतुलित कसं राहावं यासाठी झाडं लावा आणि झाडं जगवा.
सम्राट V seven news मुख्य संपादक रसिक गावित, शहादा.